येवती गावात मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा. mohol तालुक्यात अंमली पदार्थ जप्त, दोघा जणांवर गुन्हा दाखल. ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठीनं. Solapur जिल्ह्यातील mohol तालुक्यातील येवती गावात 39 किलो 200 ग्रॅम वजनाची पांढरी पावडर, जी अंमली पदार्थ कोकेन असल्याचा संशय आहे. या प्रकरणी सिद्धेश्वर हनुमंत राजगुरू आणि रामहरी शिवाजी वाघमारे, राहणार वाफळे, तालुका mohol, या दोघांविरुद्ध मादक द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. घटना मंगळवारी 18 सप्टेंबर रोजी उघडकीस आली आहे. गुप्त माहितीवर छापा. mohol पोलिसांना गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाल्यानंतर येवती गावात मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा करण्यात आला असं समजल्यावर त्यानुसार पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं गुरुवारी सायंकाळी 5:30 वाजता छापा टाकला. यावेळी राजगुरू यांच्या घरात दोन्ही आरोपी पांढऱ्या रंगाच्या पोत्यात संशयित पावडर बाळगताना आढळून आले. या प्रकरणी mohol पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा नोंदवून आरोपींना अटक केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील करत आहेत. जप्त पावडरचे नमुने पुणे येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेत. अंतिम अहवाल आल्यानंतरच ती पावडर खरोखरच कोकेन की इतर कोणत्या अंमली पदार्थांशी संबंधित आहे याचा खुलासा होईल, असं पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी तडका न्यूज मराठीशी म्हटलंय.
आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यासोबतच समोरचं बेल आयकॉन क्लिक करायला.